तक्रार देण्यासाठी पणजी POLICE स्थानकात गेलेल्या एका युवकाला POLICE निरीक्षकांनी मारहाण केल्याचा आरोप युवकाने केलाय. हा युवक मित्रांसह दुचाकीवरून जात असता बुलेटवरून आलेल्या दुसऱ्या दोघांनी त्यांच्या दुचाकीवर लात मारून पलायन केलं. या प्रकरणाची तक्रार देण्यासाठी हा युवक पणजी POLICE स्थानकात गेला होता. यावेळी POLICE निरीक्षक लाथा मारणाऱ्या युवकांसह POLICE स्थानकात दाखल झाल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच त्यांना थेट मारहाण केल्याचाही आरोप त्यांनी केलाय. सध्या हा युवक GOA वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल झालाय.
घरांतल्यान म्हाज्या वांगडा दोग जाण भुरग्यांक घेवन हांव एक बायकीर आनी ते बायकीर वॉचर हाडूंक भायर वयतालो तेन्ना एकटो भुरगो बुलेटीन येयलो आनी म्हाजेर फोट मारून धांवलो. हांव म्हाजे भुरगे कोण आहा तांकां घेवन POLICE स्टेशनार येयले आनी एकटो योगेंद्र गोरेटो म्हणून PSI आलो, ताका हांवें केस सांगले, कितें सांगलें, ते NC घेतले तेणें. मागीर तेणें ते भुरग्याक कॉल करून थंय आपयलो. थंय आपोवन अर्दे वेळान मागीर तो PI येयलो थंयसर, तांकां बरोबर आलो, PIच्या वांगडा ते येयले. PI direct आपयलो म्हाका भितर, तूं गुंडा जाला हे तें म्हणून डायरेक्ट मारपाक लागलो. हांवें PI Siddhant Shirodkar. मागीर हांवें म्हटलें, साहेब म्हटलें हांवें कंप्लेन केला, तूं म्हाका कित्याक मारता बेश्टो म्हणटकीर आनी मारपाक लागलो, सकयल बसयलो, पोटार बीन फोट मारलो, तो सगळे फुटप्रिंट्स बीन तशेंच आहा अजून. मागीर म्हाका थंयसरल्यान सांगपाक लागलो, तूं परतो POLICE स्टेशनार येता जाल्यार तुजेर ड्रग्स आनी मर्डर केस घालून भितर जितोच मारतलो म्हणपाक लागलो आनी म्हाका थंयसरल्यान धाडलो. मागीर हांव भायर येयलो, मागीर बसलो, मागीर तकली बीन जायना जाली, मोट्यो बीन तकलेर बीन मारलेले. मागीर हांव बसून तोंडार उदीक, मागीर कजनाक बीन फोन मारले, ते थंय येयले, थंयसरल्यान म्हाका GMCन धाडले. थंयसरल्यान GMCन धाडून म्हाका GMCन एडमीट केले. मागीर नेक्स्ट डे म्हणून कळ्ळ्यार म्हाजेर तेणें आनी एक केस घातलेले, तेजेर हांवें केस घालता म्हणून.